कशा पद्धतीने कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि व्यवस्था कशी के केली काय आव्हाना विसाव्या शतकातील महान संत विभूती सद्गुरू संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या रौप्य महोत्सवाचं पुण्यस्मरण उत्सव अखंड हरिणा महोत्सव आणि सर्व सदभक्तांनी आंतरराष्ट्रीय ख्यात करत असणारे भागवत भूषण पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथेचं आयोजन केलेलं आहे तरी मी भक्तांना असं आवाहन करतो की शिवमहापुराण कथेचा पंडितजी मिश्रा यांच्या वचनम्रताचा आशीर्वाद कीर्तन प्रवचनात श्रवण आणि महाप्रसादाचा आपण सर्वसवभक्तांनी लाभ घ्यावा नेमकं किती भाविक येतील काय व्यवस्था केली आता पाव आता पावसाळ्याच्या देखील दिवस आणि कशा पद्धतीची व्यवस्था पार्किंगची व्यवस्था कशी अंदाजे चार पाच लाख भाविक प्रतिदिन असण्याची शक्यता आहे आणि त्यांच्या सोयीसाठी पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे पाच लाख स्क्वेअर फूट अंदाजे मंडप वॉटरप्रूफ देण्यात आलेला आहे आणि विविध ठिकाणी भाविक भक्तांची राहण्याची सोय केलेली आहे काय आव्हान असेल आव्हान एवढंच असेल की या सर्व अखंड हरणा हो महोत्सवामध्ये आपण सर्वांनी सहभागी होऊन परमहारताचा आनंद आपल्याला सर्वांना प्राप्त होऊन च्या आनंदातून जीवदशेचा बाधून भक्तीप्रेमाच्या सुखाच्या अनुभूतीची आनंदाची प्राप्ती आपल्याला सर्वांना निश्चित होईल हे आव्हान गर्दी मोठ्या संख्येने होणारे लाखो लोक येणार आहेत स्वयंसेवक कशा पद्धतीनं सगळे नियुक्त करण्यात आले आहेत कशा पद्धतीने समित्या गठीत करण्यात आल्यात आणि प्रशासनाचं यात कसं सहकार्य लागतं प्रशासनाच्या प्रशासनाच्या सहकार्यातून आणि स्वयंसेवकाच्या माध्यमातून हा उत्सव साजरा होतो आहे वेगवेगळ्या समित्या स्थापन केल्या आहेत ओके, ओके।